रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. पंचवीस जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. येत्या अठरा ऑगस्टला शेवटचा म्हणजे चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामध्ये सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून आपण या दिवशी महिन्यामध्ये सोमवारचा व्रत करत असतो. श्रावण महिन्यातील चौथा सोमवार भगवान शंकरासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि भगवान शंकरांची पूजा करतात. त्यांना विधिवत विविध वस्तू अर्पण करतात. त्यामुळे त्यांचे सर्व दुःख हे दूर होते, सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांना विशिष्ट धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ भगवान शंकरांना अर्पण केली जाते. तर या चौथ्या म्हणजे शेवटच्या श्रावणी सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. तर आपल्याला जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. या चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. जवस हे धनाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते भगवान शिवशंकरांना अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये धन संपत्ती येऊन सुख समृद्धी प्राप्त होते. जवस हे आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानलं जातं आणि ते भगवान महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण केल्याने आपले आरोग्य हे वर्षभर चांगलं राहतं. जेव्हा स्त्रिया ही शिवामूठ भगवान महादेवांना अर्पण करतात तेव्हा त्यांच्या सासरच्या लोकांची त्यांना माया मिळते, त्यांचं प्रेम मिळवण्यासाठी ही शिवामूठ अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावणी सोमवार एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, अडकलेली कामे पूर्ण होतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तुमची तर ती भगवान महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल. घरामध्ये घरातली मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ हा मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शेवटच्या म्हणजे चौथ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे, जो अठरा ऑगस्टला आलेला आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला एका ठिकाणी ही एक सुपारी जी आहे तर ती अर्पण करायची आहे. सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक असं देखील म्हटलं जातं. जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची प्रतिमा उपलब्ध नसते तेव्हा आपण सुपारी घेऊन तिलाच गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची पूजा करत असतो. आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत.
आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये सोमवारी सुपारीचा हा उपाय जो कोणी करतो, आवर्जून करतो, तर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल किंवा प्रयत्न करून देखील तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या मनातील एखादी इच्छा असते आणि आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करत असतो, कष्ट देखील करत असतो, परंतु आपल्या प्रयत्नाला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपली जी इच्छा आहे तर ती खूप प्रयत्न करून देखील अपूर्णच राहते. परंतु जेव्हा विशेष स्थितीवरती आपण काही उपाय करतो तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळते, आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, पतीचं प्रमोशन होण्याबाबत असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल, तर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळ मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये सतत अडचणी संकटे सुरू असतील, तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होते, घरात असणारे सर्व दुःख दारिद्र्य हे न देखील नष्ट होते. भगवान महादेवांच्या कृपेने आपली रखडलेली सर्व कामे हे पूर्ण होतात. जीवनामध्ये अडचणींवरती मात करण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मार्ग मिळतो आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही शेवटच्या श्रावणी सोमवारी हा आवर्जून करावा. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध आणि गंगाजल टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर देखील खूप पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे तर ते देखील निघून जातात आणि त्यानंतर आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळप्राप्ती होत असते. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा, पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर उपाय जो तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण की मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा भक्तिभावाने चांगल्या मनाने येत असतो आणि त्यामुळे तिथेच हा उपाय करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्या आजूबाजूला मंदिरच नाही, मंदिरात जाणं तुम्हाला शक्य होत नाही, तर मग तुम्ही हा उपाय जो आहे तर तो घरी करा, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा साधा तुम्ही तांब्या देखील घेऊ शकता तरी देखील चालेल. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ देखील आपल्याला टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, जी आपण पूजेमध्ये वापरतो ती सुपारी घ्या सुपारीचे दोन प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी आणि जी आकाराने मोठी असते ती न घेता पूजेमध्ये जी आपण छोटी सुपारी घेतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा देखील घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलची देखील घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. हा जो तांब्या आपण भरून आणलेला आहे तो दोन्ही हातामध्ये घेऊन हे जल तुम्हाला शिवलिंगावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढरी फुलं, बेलपत्र असतील तर ते अर्पण करा. यानंतर तुम्हाला ती सुपारी, दोन लवंगा आणि दोन हिरवी मिरची आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. भगवान महादेवांचे नामस्मरण करायचं आहे, श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर या तिन्ही वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की जर आपण शिवलिंगावरती लवंगाची जोडी, सुपारी आणि हिरवी वेलची अर्पण केली तर भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. लवंगा या नकारात्मक ऊर्जा कमी करतात, सकारात्मक ऊर्जा वाढवतात. त्यामुळे शिवलिंगावरती लवंग अर्पण केल्याने शुभ मानलं जातं, त्याचा आपल्याला शुभफळ प्राप्त होतं. तसेच हिरवी वेलची अर्पण केल्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, अडलेली कामे पूर्ण होतात. हिरवी वेलची ही अतिशय पवित्र मानली जाते. ती शिवलिंगावरती अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात. तसेच सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणून शिवलिंगावरती सुपारी अर्पण केली तर आपली रखडलेली कामे हे पूर्ण होण्यास, जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तसेच आपल्या जीवनातील सर्व संकटे, विघ्ने हे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला या तीन ज्या वस्तू आहेत तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. हा उपाय करताना आपलं मन शुद्ध आणि शांत ठेवावे असं ग्रंथामध्ये सांगितलं आहे. म्हणून अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्कीच करा. याचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येत नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नये. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या पुढल्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.